गणित दिलेलं बघा, सांची आणि शितल यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर पाच सात आहे. बारा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच होते, तर सांचीचे पाच वर्षानंतरचे वय किती? आता बघा, जे दिलेलं आहे पहिले तर आपण ट्रिकने म्हणजे ऑप्शन पद्धतीवरनं जाणार आहोत. याला दुसरी तिसरी काहीच ट्रिक नाही आहे, फक्त ऑप्शन पद्धत एकमेव ट्रिक आहे. तर बघा काय आहे, सांची आणि शितल, सांची आणि शितल यांचं आजचं वय किती आहे? पाच सात आहे, पाच सात आहे. आणि तुम्हाला काय विचारलेलं आहे? सांचीचे पाच वर्षानंतरचे वय विचारलेलं आहे. मग हिला जर आज आजचं वय एवढं आहे तर तिचं पाच वर्षानंतरचं वय विचारलेलं आहे, तर हे किती असणार आहे? समजा हे पाच एक्स आणि हे सात एक्स आहे, तर हे पाच एक्स अधिक पाच असणार आहे. म्हणजे जी कोणती संख्या असणार आहे ती पाच एक्स अधिक पाच असेल, म्हणजे एकतर तिने पाचने पण भाग गेला पाहिजे प्लस पाच केल्यानंतर. मग बघा आता हे पाच एक्स अधिक पाच म्हणजे काय, कोणतीही संख्या ठेवा जी पाचच्या पटीत येते, कारण की पाच वर्षानंतर म्हटलेलं आहे. तर आपण काय केलं असतं पहिले तर बघा सगळ्यांमधून पाच पाच वजा केले असते, कारण की पाच वर्षानंतर आहे आणि त्याला पाचने भाग जातो का तर बघितलं असतं, कारण काय आहे सांचीचं वय किती आहे पाच ह्याच्यामध्ये आहे, पण ऑलरेडी पाच एक्स अधिक पाच आहे म्हणून आपण काय करत आहोत डायरेक्ट पाचने भाग जाणाऱ्या संख्या ठेवत आहोत. कारण की हे बघा अल्टिमेटली ह्याच्यामध्ये काय होणार आहे, पाच कॉमन निघेल आणि एक्स प्लस अधिक एक येईल. तर हे ऑप्शन नाही आहे पाचने भाग जाणारं, हेही ऑप्शन नाही आहे. आता ऑप्शन उरले कोणते आहे, तीस आणि पस्तीस. मग ह्याच्यामध्ये समजा हे पाच एक्स वर्षानंतरचं आहे, पण हे काय आहे आजचं वय काढलं तर हे किती येईल, पाच वजा केले तर ह्याच्यामध्ये पंचवीस येईल आणि ह्याच्यामध्ये तीस येईल. आता काय म्हटलेलं आहे, बारा वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच होते. बारा पूर्वी, ठीक आहे, किती आहे तर तीनास पाच आहे, पण आपल्याला कोणाचं काढायचं आहे सांचीचं. मग त्याला बारा वर्षापूर्वी जर घेऊन गेलो तर पंचवीस म्हणजे आजचं वय पंचवीस आहे, पंचवीस वजा जर बारा केले तर ह्याला तीनने भाग जाणार आहे का ते बघायचं, तीनने भाग जात आहे का नाही. ह्याला बाराने वजा केलं तर इथे अठरा येतील आणि ह्याला पण तीनने भाग जाईल, म्हणजे आजचं वय किती आहे तिचं, सांचीचं आजचं वय आहे पस्तीस वर्ष, ठीक आहे, आणि सॉरी पाच वर्षानंतरचं, आणि आजचं वय किती आहे तीस वर्ष. आता जाऊया कन्सेप्ट मेथडने, सांची आणि शितल कन्सेप्च्युअल, सांची आणि शितल. आजचं वय किती आहे सांचीचं पाच आणि शीतलचं सात, म्हणजे यांच्या वयाचे जर गुणोत्तर पाचास पाच एक्स मानलं आणि सात एक्स मानलं, हे काय आहे आजचं आहे. त्यांनी काय म्हटलं बारा वर्षापूर्वी, जर मी बारा वर्षापूर्वी गेलो ठीक आहे, बारा वर्षापूर्वी घेतलं तर ह्याच्यामध्ये सांचीचं वय बारा वर्षांनी कमी होईल आणि तसंच शीतलचं वयसुद्धा बारा वर्षांनी कमी होईल. ठीक आहे, पण तुम्हाला काढायचं काय बघा, काढायचं काय आहे ते पहिले लिहून घेऊ. सांचीचे पाच वर्षानंतरचे वय, मग सांचीचं जर आजचं वय एवढं आहे तर तुम्हाला काढायचं काय आहे, पाच एक्स अधिक पाच हे काढायचं आहे. नेहमी लक्षात ठेवायचं, जे काढायचं आहे त्याला नेहमी गोल करून ठेवायचं, कारण की काय होतं, माणसाला उत्तर येतं आणि डायरेक्ट माणूस उत्तर मारून देतो. आता कसं गफलत होऊ शकते बघा या उत्तरामध्ये, आपल्याला हे काढायचं आहे. ठीक आहे, आता तुम्हाला हे दिलेलं आहे बारा बारा वर्षापूर्वी त्याचं वय किती आलेलं आहे, पाच एक्स वजा बारा आणि शीतलचं सात एक्स वजा बारा, आणि यांचे गुणोत्तर किती आहे, तीनास पाच आहे. म्हणजे हेच ह्याचं गुणोत्तर जे काही असणार आहे ते तीनास पाच असेल. ठीक आहे, मग अशा कंडिशनमध्ये हे पाच तिकडे पाठवूया, पाच एक्स वजा बारा हा छेदातला आहे म्हणून तिकडे गुणाकारात जाईल. हे सात एक्स वजा बारा तिकडे जर पाठवले तर ते पण गुणाकारात जातील, तीन गुणीला सात एक्स वजा बारा. ठीक आहे, मग या पाच पाचने गुणून घेऊ, पाच पाच पंचवीस एक्स वजा पाच गुणीला बारा, बारा पंचे साठ बरोबर तीन गुणीला सात एकवीस एक्स वजा तीन गुणीला बारा, बारा त्रिक छत्तीस. मग हा एकवीस एक्स हा एकवीस एक्स आपण इकडे पाठवूया, किती होणार आहे, पंचवीस वजा एकवीस, पंचवीस एक्स वजा एकवीस एक्स बरोबर किती होईल, हा वजावाला साठ तिकडे पाठवला तर हा अधिक होतील, म्हणजे हा साठ आणि हा वजाचं चिन्ह ऑलरेडी छत्तीसला आहे, वजा साठ वजा छत्तीस, पंचवीसमधून एकवीस गेले, खाली राहिले चार एक्स, इथे किती येणार आहे, छ साठ वजा साठ वजा छत्तीस, चार हातचा आला एक दोन चोवीस, किती आले चोवीस. मग एक्स बरोबर किती येणार आहे, एक्स बरोबर येईल चोवीस भागीला हा चार इथे गुणाकारात आहे तिकडे पाठवला, हा भागाकारात जाईल सहा. बघा सहा, आणि तुम्ही काय करता माहिती आहे का, सांचीचे विचारलेलं असेल तर डायरेक्ट सहा गुणीला पाच करता, काय करता सहा गुणीला एक्स म्हणजे पाच गुणीला एक्स किती येईल तीस. हे काय झालं, सांचीचं आजचं वय झालं. तर तुम्हाला काय विचारलेलं आहे, अधिक पाच, पाच एक्स अधिक पाच म्हणजे ह्याच्यामध्ये अजून पाच ॲड केले तर पस्तीस येतं. तर मोस्टली सत्तर ते ऐंशी टक्के पोरं आहे ना तीसवरती उत्तर मारून चालले जातात. पण नेहमी लक्षात ठेवायचं, जे विचारलेलं आहे ते ब्रॅकेटमध्ये लिहून ठेवायचं, कारण की प्रश्न आपण काय होतो नंतर फ्लो फ्लोमध्ये सोडत जातो आणि डायरेक्ट ह्याच्यामध्ये किमती टाकून मोकळा होऊन जातो आणि उत्तर मारतो. तर तसं कधीच नाही करायचं. ठीक आहे, जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली म्हणजे काय, एका महिनेवारी मेंबरशिप आहे एकोणसाठ रुपयाला. त्यामध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता. आणि जे आपले फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज आहेत, ऐंशी प्लस चॅप्टरचे व्हिडिओज आहेत, ते तुम्ही एका महिन्यातसुद्धा बघून माझा कोर्स संपू शकता. त्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.